जय शिवराय शेतकरी मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या एकदम उत्तम दर्जाच्या काठेवाडी शेळ्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतीलच, या टॉप क्वालिटीच्या गुजरातमधील भावनगर जंगलातल्या ह्या शेळ्या आपल्या चाळीसगाव येथे म्हणजे येणाऱ्या गुरुवारी म्हणजेच 12 तारखेला येणार आहेत. ही टोटल 74 शेळ्यांची गाडी मित्रांनो. आणि ही जी गाडी आहे ही मयूरभाऊ वेळे, विजयभाऊ वेळे, रामदासभाऊ वेळे यांची असणार आहे. हे तिथून ती गाडी पूर्ण खरेदी करून आणणार आहे आपल्या चाळीसगावमध्ये आणि चाळीसगावमध्ये 12 जून ह्या रोजी म्हणजेच गुरुवारी उपलब्ध असणार आहे मित्रांनो. तर ह्या गाडीमध्ये टोटल 74 शेळ्या असणार आहेत मित्रांनो. ह्या 74 शेळ्यांपैकी जवळजवळ 60-65 ज्या शेळ्या असणार आहेत त्या गाभण असतील. त्यांच्यामध्ये पण 40 ते 45 ज्या शेळ्या असतील त्या 15 दिवस किंवा 1 महिने घेतील मित्रांनो जणायला. त्या व्यतिरिक्त 15 ते 20 अशा शेळ्या आहेत ज्या 2 महिने किंवा 2.5 महिने घेतील मित्रांनो जणण्यासाठी. या व्यतिरिक्त 5 अशा शेळ्या आहेत मित्रांनो की त्यांनी ऑलरेडी पिल्ले दिलेत म्हणजे जनलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा 15 अशा लहान लहान पाटी आहेत की ज्या आज लागवडीयोग्य पाटी आहेत मित्रांनो. जर तुम्हाला ब्रीडिंग सेटअपमध्ये जर कधी काम करायचं असेल किंवा नवीन शेळीपालन चालू करायचं असेल आणि तुम्हाला जर एक होम प्रोडक्शन तयार करण्यासाठी जर छोट्या छोट्या पाटी लागत असतील तर त्या पाटींचंही ऑप्शन मयूरभाऊ यांच्याकडे आहे. आणि जर तुम्हाला दुधाळ जनावरांसाठी म्हणजे जर तुम्ही संगोपन करू शकत नसाल, मोठे जनावर तुम्ही सांभाळू शकत नसाल तर काठेवाडी शेळी ही तुमच्याकडे बेस्ट ऑप्शन असणार आहे. याचं रिझन असं आहे मित्रांनो की काठेवाडी शेळीची खासियत अशी आहे, जेवढं तुम्ही तिला खाऊ घालाल तेवढं ती तुम्हाला प्रोडक्शन म्हणजेच दूध देणार. आणि दूध जर तिचा सरासरी जरी ॲव्हरेज घेतला मित्रांनो, एका वेळेस 1 ते 1.5 लिटर दूध ती सहज देते. आणि जर तुमचा खुराक नियोजन असेल चांगलं किंवा तुमचं फीड मॅनेजमेंट चांगलं असेल किंवा तुमच्याकडे चाऱ्याच्या सुविधा उपलब्ध चांगल्या असतील, गुळाचं पाणी वगैरे जर तुम्ही असं देत असाल व्यवस्थित तर बिंदास पद्धतीने ती शेळी 1.5 1.75 2 लिटरपर्यंत जाऊ शकते मित्रांनो एका वेळेस दुधाला. हे सगळं आपल्या मॅनेजमेंटवर डिपेंड असतं मित्रांनो. तर शेळींची तुम्हाला क्वालिटी व्हिडिओमध्ये दिसतच असेल मित्रांनो की एकदम छान आणि एकदम उत्तम गुणवत्तेच्या शेळ्या आहे. एक वेळेस तुम्ही अवश्य भेट द्या. तुम्हाला जर कधी कुठला काही संकोच असेल काठेवाडी शेळीविषयी किंवा शेळीविषयी तुम्हाला जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर तुम्हाला मयूर वेळे यांचा नंबर दिलेला आहे. एकदम दिलदार व्यक्तिमत्व मित्रांनो, बिंदास पद्धतीने तुम्ही त्यांना कॉल करू शकता. आणि ज्या काही तुमच्या समस्या आहे किंवा तुम्हाला ज्या कुठल्याही अडचणी आहेत किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीची माहिती पाहिजे असेल तर ते बिंदास तुम्हाला पुरवतील. या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्याच असतील आणि खरेदी करण्यासाठी काय काय रिक्वायरमेंट असेल किंवा खरेदी कशी करायची असेल आणि खरेदीसाठी तुम्हाला कुठे यायचं असेल किंवा म्हणजे काय ती प्रोसेस असेल ते सगळे जर जाणून घ्यायचं असेल तर प्लीज तुम्ही त्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी जरूर संपर्क साधावा मित्रांनो. एकदम ट्रस्टेड आणि एकदम म्हणजे एकदम पारदर्शक त्यांच्या कामात, पारदर्शकता त्यांच्या कामात आहे मित्रांनो. असं अजिबात समजू नका की आपण इतक्या दुरून कुठूनही याल आणि आपली इथं गैरसोय होईल असा अजिबात विषय नाही आहे. एकदम छान पद्धतीने व्यवहार होतो त्यांचा आणि खूप जाणकार व्यक्ती मित्रांनो. तर मित्रांनो ह्या शेळ्या ज्या आहेत ना म्हणजे गुरुवारपासून तर जवळजवळ शनिवारपर्यंत असतील चाळीसगावमध्ये उपलब्ध. कारण शनिवारी आमच्याकडे आठवडी बाजार असतो, जो चाळीसगावचा खूप आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. आणि हा बाजार म्हणजे स्पेशली काठेवाडी शेळींसाठी खूप खूप प्रसिद्ध आहे. पूर्ण महाराष्ट्रामधून लोक तिथं शेळ्या घेण्यासाठी येतात मित्रांनो. आणि या शेळ्या तुम्हाला त्या बाजारात सुद्धा उपलब्ध होतील. आणि अशाच पद्धतीने म्हणजे मयूरभाऊ वेळे हे दर हप्त्याला जशी रिक्वायरमेंट असेल त्याच पद्धतीने ते गाडी आणत असतात गुजरातवरून. तर यांच्याकडे एनी टाईम शेळ्या अवेलेबल असतात मित्रांनो. जर तुमची काही डिमांड असेल किंवा तुम्ही आता सांभाळू शकत नाही किंवा आता तुम्ही घेऊ शकत नाही शेळ्या, तर तुम्ही डिमांडवरही बुकिंग त्यांच्याकडे करू शकता. म्हणजे जसं तुम्हाला पुढे लागत असतील शेळ्या आणि तुम्हाला जर आताच त्यांनी जर बुकिंग करायची असेल तर ती ऑप्शन ते करून देतील मित्रांनो. तर शेळ्यांची क्वालिटी खूप छान आहे आणि जर कोणाला नवीन शेळीपालन सुरू करायचं असेल तर त्यांनी बिंदास संपर्क करावा मयूरभाऊ वेळे यांच्याशी आणि एकदम टॉप क्वालिटीच्या शेळ्या आपल्या फार्मवर घेऊन जावा आणि त्यांच्याकडनं उत्कृष्ट दर्जाचं उत्पन्न घ्यावा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओमध्ये ते ॲनिमल होते ते कसे वाटले तेही नक्की सांगा.